नमस्कार mandali, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुमचा मोबाईल डिव्हाइस किंवा तुमचा लॅपटॉप hack तर झालेला नाही आहे. तुमच्या ईमेल IDवरून जास्तीत जास्त करून तुमचा मोबाईल असो किंवा लॅपटॉप असो hack झालेला असू शकतो. तर तुमची जी ईमेल ID आहे ती कोणकोणत्या डिव्हाइसमध्ये ॲक्टिवेट आहे तर ते कसे जाणून घ्यायचं संपूर्ण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जे काही नवीन अपडेट्स असतील, GR related असो या टेक्नॉलॉजी रिलेटेड असो, असे खूप सारे अपडेट्स आपण आपल्या चॅनलवर घेऊन असतो. तर नक्कीच बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. तर मित्रांनो, चला पाहूयात की तुमच्या मोबाईलमध्ये तुमच्या ईमेल IDवर किती डिव्हाइस ॲक्टिवेटेड आहेत किंवा जे device ॲक्टिवेटेड नसतील तर मग तुमचा मोबाईल तर hack झालेला नसेल, तुमचा लॅपटॉप तर hack झालेला नसेल, तर ते कसं पाहायचं ते जाणून घेऊ. त्यासाठी तुम्हाला तुमच्या ब्राउझरमध्ये यायचं आहे, कोणत्या एका ब्राउझरमध्ये यायचं आहे आणि ब्राउझरमध्ये आल्यानंतर आपण इथे गुगल क्रोम ब्राउझरवर ओपन करू. तर मी इथे ऑलरेडी लॉग इन केलेलं आहे. तर इथे गुगल क्रोमवर माझे जे ईमेल ID log in केलेले आहे. त्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे ॲक्टिव्ह device. तर इथे ॲक्टिव्ह device अँड सर्च करायचे. तर त्यानंतर इथे स्क्रोल करायचे. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे your devices अशा प्रकारे दिसेल. तर युअर डिव्हाइसेसवर क्लिक करायचे. युअर डिव्हाइसेसवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन्स दिसतील your devices. ते इथे तुम्ही पाहू शकता, मला इथे दोन सेक्शन्समध्ये ऑन विंडोज म्हणजे माझे जे लॅपटॉप्स आहेत त्यामध्ये दोन ठिकाणी इथे लॉग इन झालेले आहे. त्यानंतर इथे तीन सेक्शन्स ऑन अँड्रॉइड फोन्स म्हणजे तुमचे जे तीन मोबाईल्स आहेत त्यामध्ये लॉग इन केलेले आहेत. तर इथे माझे बरोबर तीन मोबाईलमध्ये लॉग इन केलेले आहे, जे मोबाईल फोन्स आहेत त्यामध्ये लॉग इन केलेले आहेत. जर अशा प्रकारे जर तुम्हाला कुठलं, आता हे माझे डिव्हायसेस आहेत, तर इथे डिव्हायसेस आहेत, जर यामध्ये तुमचं कोणत्याही प्रकारचं डिव्हायसेस नसेल किंवा तुम्ही तुमचं device विक्री केलेला असेल तरीही त्यामध्ये तुमचं device इथे दाखवत असेल तर तुम्हाला लॉग आउट करून टाकायचे. तर मित्रांनो, इथे आपण पाहू शकता दोन विंडोजमध्ये म्हणजे दोन विंडोज लॅपटॉपमध्ये किंवा PCमध्ये तुमचे जी ईमेल ID ती ॲक्टिवेट दिसते. तर जो इथे तुम्ही पहिल्यांदा पाहू शकता इथे your current sections, तर इथे your current सेक्शन्समध्ये म्हणजे तुम्ही आत्ता जो करंट ज्या लॅपटॉपमध्ये तुम्ही ओपन केलेले आहे तर इथे विंडोज त्यामध्ये हा जो करंट सेक्शन आहे म्हणजे ज्यामध्ये ओपन केलेला आहे त्याला करंट सेक्शन म्हणतात. तर त्यामध्ये करंट सेक्शन ओपन केलेलं आहे. तर तुम्ही क्लिक करून अजून काही माहिती घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता तुमचं जो ओपन केलेला device आहे त्याबद्दल माहिती घेऊ शकता. इथे माझं नाव आलेलं आहे. त्यानंतर दुसराही तुम्ही पाहू शकता.
जर तुम्हाला यामध्ये जर तुमचा मोबाईलची काही डिटेल्स असतील ते डिटेल्सही तुम्ही पाहू शकता. जर तुमचा मोबाईल हरवला तर त्यामध्ये तुम्हाला फाइंड डिव्हाइसही तुम्ही इथून करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला तुमच्या डिव्हाइसमध्ये नसेल, लॉग इन केलेला नसेल तुमच्या मोबाईलमध्ये, म्हणजे तुमचं device एखादा device म्हणजे समजा हा माझा Realme 5 Pro आहे, हा device मी विक्री केला आहे, मी जर विक्री केलेला असेल आणि तुम्हाला जर लॉग आउट करायचं तर इथे साइन आउटवर क्लिक करायचं, तर तो त्या डिव्हाइसमधून जी काही ID आहे ती ईमेल ID log out होऊन जाईल. कधी कधी तुम्ही फॅक्टरी रिसेट केला तरी लॉग इन असतं त्यामध्ये चालू, तर तुम्हाला डायरेक्ट साइन आउट करून टाकायचे आणि मगच मोबाईल विक्री करायचे. तुम्ही पाहू शकता इथे मी 8 ऑक्टोबर 2019ला इथे माझ्या मोबाईल डिव्हाइसमध्ये लॉग इन केलेलं आहे. तसंच यामध्ये काहीतरी अजून काही फीचर्स यूज सर्व्हिसेस असतील ते यूज केले आहेत तेही इथे दाखवतात. त्यानंतर अशा प्रकारे जो काही तुमचे डिव्हाइसेस असतील ते तुम्हाला पाहायचे. इथे मी फायरफॉक्समध्ये मोबाईलमध्ये फायरफॉक्समध्ये ओपन केलेलं आहे. तर इथे साइन आउट केल्यानंतर device साइन आउट होईल. त्यानंतर इथे गॅलेक्सी दुसऱ्या मोबाईलमध्ये ह्या लॉग इन ID टाकलेली आहे. त्यानंतर फाइंड डिव्हाइसवर केल्यानंतर जो काही तुमचा device कुठे असणार आहे तो तुम्हाला इथे फाइंड होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे काही तुमचे मोबाईल्स किंवा लॅपटॉप्स असते हॅक होण्यापासून तुम्ही वाचू शकता. त्यासाठी तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करा. तुमच्या मोबाईलमध्ये जाऊन, लॅपटॉपमध्ये, तुमच्या ब्राउझरमध्ये जाऊन अशा प्रकारे सर्च करू शकता तुम्ही आणि जो काही अपडेट तुमचे काही सेक्शन असतील ते तुम्ही पाहू शकता आणि तुमचा मोबाईल आणि लॅपटॉप हॅक होण्यापासून तुम्ही वाचू शकता. तर मित्रांनो, नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. अशाच आपण खूप सारे महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन असतो, तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जे काही नवीन अपडेट्स असतील ते तुम्हाला वेळच्या वेळी मिळत राहतील.